प्रभु रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय.
पवन सूत हनुमान महाराज
हनुमान महाराज.
गावातले वाचक सूचक सर्व जवळ येऊन बसा.
रणी मारावया रावण काळा करतात प्रयागृत पूर्ण तैसा खळवळला रघुनंदन धनुषी बाण सज्जोनी.
आपला बंधू मूर्छित पडलेला आहे शक्तीमुळं. प्रभू रामचंद्र असणारे रागावलेले आहे. रणाच्या ठिकाणी रावणाला मारण्याकरता आपला धनुष्यबाण असणारा सज्ज केला.
येता श्रीरामाचे बाण त्यासी न चले निवारण ते न गज भिजवला रावण पळे आपण तिदाके.
पा ज्या वेळेस रामाचे बाण रावणाकडे जाऊ लागले, रावणाला त्या बाणाचं निवारण करता येईना. रावण असणारा आपला रणभूमी सोडून पळायचा मार्ग काढू लागला. रावणाला वाटलं आता निभावं लागत नाही, लक्ष्मणाला शक्ती लागल्यामुळे मूर्छित पडलेले, रागवलेला राम आपल्याला मारल्याशिवाय सोडित नाही असं रावणाच्या लक्षात आलं. मग काय करतो तो, पळ काढतो का काय करतो ते पाहू पुढं.
लक्ष्मणाचे शोभे जान रामे मांडिले निर्वाण विदित बाण गेले प्राण दाके रावण पळे दुरी.
पा रावणाला वाटलं लक्ष्मण असणारा मूर्छित पडलेला आहे, बंधूच्या रागामुळं निर्वाणीचा बाण रावण काढील, राम काढील आणि आपला अकान निवान मृत्यू करेल. याच्याकरता रावण असणारा पळून जाऊ लागला. पळवाट काढली त्या ठिकाणी रावणानं.
पळोनिया उठा उठी गुप्त राता सैन्य गोठी तरी रावण दाके पोटी राम शरवष्टी सावेना.
पा रावण असणारा रामचंद्राच्या बेन बेन पाठ फिरून पळू लागलेला आहे. त्याचं सैन्य असणार गुप्त पोटी तेही रावण पळायला लागले ते तरी काय करणार असा रावणानं त्या ठिकाणी विचार करून पळू लागला.
जैसा का चंडवात मेघा करीते हाता हात तैसा रावण सैन्यात स्वय पळत तिदाके.
पा रावणाला एवढा धाक पडला रामाचा, जसं वार सुटत वाटोळ सुटती आणि कुणकडे गोठळती, हा रावण असणारा पळू पळू जाऊन आपल्या सैन्यामध्ये लपला. कोणतं सैन्य? राक्षसाचं जे सैन्य होतं त्या सैन्यामध्ये रावण जाऊन लपला.
श्रीरामा वीर जगजेठी न लागे पळत या पाठी रावण निज सैन्याची गोठी अति संकटी राहिला.
हा रावणाने विचार केला, राम असणारा जग जेटी धनुर्धारी विद्यमान आहे, माग बघतोय पुढं पळतोय, माग बघतोय पुढं पळतोय, आपल्या पाठीमागे लागतो का काय असा रावणाने विचार करून पळू पळू जाऊन तिथे आपल्या सैन्यामध्ये घुसला.
श्रीरामे नेम केला आपण रणी मारावा रावण रावण सैन्य राहिला लपवना, आपण आपण वाचविले.
हा रामाने काय नेम केलेला होता?
चला पुढील वाचक शिवाजी नायकवाडे.
लक्ष्मण असणारा मूर्छित पडलेला होता आणि आपल्याला मारल्याशिवाय राम सोडित नाही म्हणून आपला जीव बचवण्यासाठी रावण रणभूमी सोडून पुढे पळू लागलेला आहे सैन्यात.
सूचक रवी नागरगोजे. चला.